नाना पटोले हा लफडेबाज माणूस, चित्रा वाघ यांचा घणाघात, संजय राऊतवरही टीका. नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. Lok Sabha हवा कुणाची, फेरफटका कुणाला झटका. सभा, प्रचार आणि आरोप प्रत्यारोप सुरू झाले. गोंदिया भंडारा जिल्ह्यात निवडणुकीचा जोर वाढला. भाजपा उमेदवार सुनील मेंढे यांना एका गावातून गावकऱ्यांनी अक्षरशः प्रचार करू दिला नाही, तर त्यांना गावातून वापस पाठविले. ही एक मोठी घटना भाजपा करता धक्कादायक आहे. दुसरीकडे नाना पटोले यांनी अकोल्यात केलेल्या बयानाने चित्रा वाघ चिडल्या. त्या म्हणाले, नाना पटोले हा लफडेबाज माणूस आहे. या लफडेबाज माणसाला लाज वाटली पाहिजे. तो अकोला येथे जाऊन आमचे खासदार संजय धोत्रे यांना मृत्यू झाला पाहिजे म्हणतो. इतक्या खालच्या पातळीची वाईट मानसिकता या लफडेबाज नानाची आहे. या खालच्या पातळीच्या कृतीबद्दल त्याने खासदार संजय धोत्रे आणि अकोलेकर जनतेची माफी मागितली पाहिजे, असा घणाघात गोंदिया भंडारा लोकसभेच्या भाजपा निरीक्षक चित्रा वाघ यांनी गोंदियात माध्यमाशी संवाद साधताना बोलल्या. ऐकूया काय म्हणाल्या त्या चित्रा वाघ.
कोर्ट ने बेल दी है, क्या कहेंगे आप? भीमा सोमा सेन, भीमा Koregaon case.
कौन कौन? Who is she? अच्छा, नहीं, मुझे देखना पड़ेगा जी, देखना पड़ेगा, पता नहीं है.
ताई, काय सांगाल, महाविकास आघाडीच्या सरकार आल्यास नारायण राणे तिहार जेलमध्ये असतील असा इशारा संजय राऊतांनी दिला.
अहो, संजय राऊत कोण आहे? आर्थिक घोटाळ्यामध्ये, म्हणजे चालू भाषेत सांगायचं तर बोली भाषेत, पैशाच्या व्यवहारात लोकांना फसवलेल्या केसचा जामिनावर सुटलेला एक माणूस आहे आणि त्याच्यावर काय विश्वास ठेवता तुम्ही? आर्थिक घोटाळ्यातला जामिनावर आलेला बाहेरचा माणूस, म्हणजे जामीन नसता तर आतच असता, 103 दिवस आतमध्ये होते आणि आता अशा आर्थिक घोटाळ्यातल्या जामिनावर बाहेर असलेल्या माणसाला किती सिरियस घ्यायचा याचा विचार तुम्ही पण करायला पाहिजे.
यावेळेस अबकी बार 400 पार म्हणतात, मात्र विरोधी म्हणतात की या 400 पार झालं तर संविधान बंद करणार आहेत भाजप, असं म्हणतात मोदी सरकार.
कसं आहे, मोदीजींनी सगळ्यांची खाऊ खाऊ केली बंद, यांना झाली भ्रष्टाचाराची सवय. किती वेळा आत गेले आणि किती वेळा बाहेर आले. कोण आहे तो विरोधी? कोण आहेत विरोधी मला सांगा तुम्ही. तो दारूच्या घोटाळ्यातला अरविंद केजरीवाल, चारा घोटाळ्यातला लालू प्रसाद यादव, जमीन घोटाळ्यातला हेमंत सोरेन, संदेश खाली ज्या घटनेमध्ये जिच्यावरती संशयाची सुई आहे त्या ममता बॅनर्जी. हे सगळे घोटाळेबाज मोदीजींचं न खाऊंगा न खाने दुंगाने परेशान आहेत आणि म्हणून यांना मोदी नको आहेत. मोदींना एकटं घेरायचा प्रयत्न करतायत, पण मोदीजी एकटे नाही आहेत. या देशाची 140 कोटी जनता मोदींच्या सोबत आहे. हा देश मोदी का परिवार आहे आणि येणाऱ्या 4 जूनला या सगळ्यांना चारी मुंड्यात चीत केल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे.
अकोला में कल जो नाना पटोले ने धोत्रे जी के लिए कहा है, क्या कहेंगे?
अरे लफड़ेबाज, कांग्रेस का लफड़ेबाज नाना पटोले, शर्म आनी चाहिए कि वहां पे अकोला में जाके
हिंदी.
संजय जी धोत्रे जो हमारे वहां के सांसद हैं, उनकी मरने की बात कर रहे हैं. इतनी नीची, इतनी निचले स्तर की घटिया मानसिकता इस लफड़ेबाज नाना की है. इस नाना की नाना तरह है. जो हमने पिछले साल वीडियो वायरल किया था, जो लोगों ने ही भेजा था, हमने नहीं किया था. तो नाना के लफड़ेबाज नाना के सारे रिकॉर्ड महाराष्ट्र में मालूम है. कांग्रेस की संस्कृति है ये. जिस प्रकार से नाना बोले हैं, लेकिन वो महाराष्ट्र की संस्कृति भूल गए. मैं तो ये कहूंगी कि इस लफड़ेबाज नाना ने शर्म करनी चाहिए और महाराष्ट्र की और अकोला के जनता की माफी मांगनी चाहिए. हमारे सांसद संजय जी धोत्रे दीर्घायु हो, यह हम परमेश्वर से प्रार्थना करते हैं. कुछ बचा नहीं तो सांसद के मरने पे उतर आए. इतनी कांग्रेस का जो स्तर है वो नीचे गिरता हुआ हमें नजर आ रहा है. आने वाले दिनों में जनता महाराष्ट्र की जरूर इसका जवाब देगी.
रोहित पवार गोंदियात आले होते, त्यांनी म्हटलं की थेट लढत कॉन्ट्रॅक्टर आणि डॉक्टरमध्ये आहे, असं त्यांनी भाष्य केलेलं आहे.
काय आहे, रोहित पवार ज्या पक्षात आहे तो पक्षच कॉन्ट्रॅक्टरचा आहे, त्याच्यामुळे त्यांना चांगलं कळतं की यांची नस काय आहे. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरच्या पक्षातून आलेल्या रोहित पवारांना सगळीकडे तेच दिसतंय. हे जे ते बोलतायत ते अतिशय चुकीचं बोलतायत. संजय मेंढे, आमचे सुनील मेंढे हे आमचे अतिशय सुसंस्कृत असे गोंदिया भंडाराचे लोकसभेचे उमेदवार आहे, महायुतीचे उमेदवार आहेत. ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी एकटी होती, 2 लाखाच्या लीडने आलेलो. आज तर आमच्यासोबत अजितदादांच्या राष्ट्रवादीची, प्रफुल्लभाईंच्या राष्ट्रवादीची, त्याचबरोबरीने एकनाथराव शिंदेच्या शिवसेनेची ताकद आहे. या वेळेला भंडारा गोंदिया आम्ही 4 लाखच्या लीडने त्या ठिकाणी करू आणि याचं उत्तर 4 जूनला कॉन्ट्रॅक्टर रोहित पवारला मिळेल.
काँग्रेसनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये 30 लाख नोकरीचा आमिष दिला आहे, काय सांगाल?
अरे करून करून भागले, इतके वर्ष होते, 2014 पर्यंत तुम्हीच होतात, काय केलं? काय हरकत नाही आश्वासन द्यायला, ते फक्त आश्वासन द्यायचं काम करतात. पण या देशातल्या जनतेला जो बोला है वो मोदी की गारंटी है और जो मोदी ने बोला है वो करके दिखाया है. हीच गॅरंटी, मोदींची गॅरंटी देशभरामध्ये चालणार आहे. काँग्रेसला चारी मुंड्या चीत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या तिरड सुटला आणि काय सांगाल?
सुटलं नाही.
नाही, मला माहिती नाही हे.
पत्रकारांच्या प्रश्नाचे उत्तर देत असताना त्या म्हणाल्या, संजय राऊत हा आर्थिक लुबाडणुकीच्या गुन्ह्यात सध्या जामिनीवर सुटलेला माणूस आहे. अशा 103 दिवस कारागृहात असलेल्या माणसाला गांभीर्याने घेण्याची गरज मला तरी वाटत नाही. लोकसभा निवडणुकीनंतर त्याची जागा मात्र कारागृहातच असणार आहे. अबकी बार 400 पार झाले तर भाजप संविधान बदलणार असा आरोप विरोधक करतात. यावर बोलताना वाघ म्हणाल्या की प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी यांनी सर्वांची खाऊ खाऊ बंद केली आहे. विरोधकांना भ्रष्टाचाराची सवय झाली आहे. हे कितीतरी वेळा आत बाहेर झाले आहेत. तो मद्य घोटाळ्यातील अरविंद केजरीवाल असो, तो चारा घोटाळ्यातील लालू यादव, तो जमीन घोटाळ्यातील हेमंत सोरेन असो वा पश्चिम बंगाल संदेशखाली घटनेची संशयाची सुई असलेल्या ममता बॅनर्जी, हे सगळे घोटाळेबाज मंडळी मोदींच्या ना खाऊंगा ना खाने दूंगा या धोरणाने त्रस्त झाली आहेत. म्हणून यांना पुन्हा मोदी नको आहेत. पण या देशातील बहुतांश जनता मोदीच्या पाठीशी आहे. येत्या 4 जूनला या सगळ्यांना चारही मुंड्या चीत केल्याशिवाय मोदी राहणार नाही असा मला विश्वास असल्याचे चित्रा वाघ म्हणाल्या. सदर बातमी ही आमचे गोंदिया भंडारा जिल्हा प्रतिनिधी प्रमोद नागनाथे यांच्याकडून आहेत. तर बघत रहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका आणि लोकसभेच्या नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आजच WH न्यूजला सबस्क्राईब करा. आणि हा 19 तारखेला मतदान आहे, मतदान करण्यास कोणीही विसरू नका. आपले काम धंदे सोडून मतदान करायला जा आणि 100% मतदान करा. धन्यवाद.